महाराष्ट्र शासनाकडनं पोलीस भरती घेण्यात येणार आहे. या पोलीस भरतीची अनेक तरुण तरुणाई हे तयारी करत असतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे ग्राउंडचा. तर या ग्राउंडची तयारी कशा पद्धतीने करावी, त्यांचं डाएट कसं असावं, विशेष म्हणजे गोळाफेक करताना काय चुका करू नये, याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
पोलीस भरतीच्या ग्राउंडची तयारी करतो तर आपण ग्राउंडची तयारी कशी केली पाहिजे? भरपूर मुलं हे अकॅडमी लावतात, पण असे काही मुलं आहेत जे सेल्फ तयारी करतात. तर सेल्फ तयारी करणाऱ्या मुलांनी तयारी कशी केली पाहिजे? मित्रांनो, आता ह्यावेळेस जर आपण पोलीस भरतीला पाहिलं तर पोलीस भरतीला इव्हेंट्स तुमचे सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक असे इव्हेंट्स आहेत. तर आपण ह्या तीन इव्हेंट्सचं कशी तयारी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त मार्क हे तुम्हाला ग्राउंडला पडले पाहिजेत. सगळ्यात अगोदर तुम्ही जर सेल्फ तयारी करणार असाल तर तुम्ही ज्या ठिकाणी तयारी करतात तर सगळ्यात अगोदर तुम्ही त्या ठिकाणी चांगलं तुम्हाला रनिंगसाठी एक ग्राउंड असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही रोज रोड रनिंग करू नका, जेणेकरून तुम्हाला सीन सीन प्रॉब्लेम होईल किंवा आणखी इंजुरी होण्याचे जास्त प्रॉब्लेम असतील. त्यासाठी तुम्ही एक चांगल्या प्रकारचं ग्राउंड पहा ज्या ठिकाणी तुम्हाला तयारी करता येईल. बाकी सोळाशे मीटरचं तुम्ही रेपिटेशन वगैरे करू शकता, शंभर मीटरसाठी थोडेसे स्पीड वर्कआउट करू शकता, गोळाफेकसाठी थोडी स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता, जेणेकरून या तुम्हाला बेसिक बेसिक ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्हाला बेसिक करायच्या आहेत, जेणेकरून तुमचं लवकरात लवकर ग्राउंड तुमचं कव्हर होईल. मुलांचा गोळाफेकचा प्रॉब्लेम असेल किंवा शंभर मीटरचा किंवा सोळाशे मीटरचा, तर आपण बेसिकमध्ये कशी तयारी केली पाहिजे? तर जे मुलं एकदम नव्याने सुरुवात करणार असेल तर तुम्ही काय करायचे, सुरुवातीचे काही पंधरा दिवस एक महिना तुम्ही बेसिक बेसिक गोष्टी करायच्या, जसं तुमचा एंडुरन्स असेल, तुमची स्ट्रेंथ ट्रेनिंग असेल, स्पीड वर्कआउट असेल, ज्यामुळे तुम्हाला शंभर मीटरला गोळाफेकला आणि सोळाशे मीटरला फायदा होईल. जसं की आपण सोळाशे मीटरची तयारी करणार असाल तर तुम्हाला याच्यामध्ये सगळ्यात अगोदर म्हणजे तुमचा एंडुरन्स, त्याच्यानंतर पेस रनिंग, त्याच्यानंतर रेपिटेशन, या प्रकारे तुम्ही तुमचं सोळाशे मीटर कव्हर करू शकता. याच नंतर जर आपण पाहिलं पोलीस भरतीला शंभर मीटर पण आहे, शंभर मीटरला तुम्हाला पळण्यासाठी लागते चांगली स्ट्रेंथ, स्पीड लागते, तर यासाठी आपण स्पीड वर्कआउट असेल, ड्रिल्स असेल, या प्रकारे तुम्ही शंभर मीटरची तयारी करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला गोळाफेक हा इव्हेंट आहे. गोळाफेक ऐंशी टक्के मुलांचा गोळाफेकचा प्रॉब्लेम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोळाफेकला पकडणे, ठेवणे आणि रिलीज करणे ह्या गोष्टी तुम्ही सगळ्यात अगोदर शिका. त्यानंतर तुम्हाला ज्या बेसिक गोष्टी जेवढं तुम्हाला शिकता येईल बेसिक बेसिक तेवढं तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आता जे आपल्या पोलीस भरतीला इव्हेंट म्हणजे सोळाशे आणि गोळाफेक आणि शंभर मीटर, त्यापैकी हा गोळाफेकचा आपला इव्हेंट असणार आहे. तर याचं वजन असणार आहे सात किलो दोनशे साठ ग्रॅम. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुलांच्या चुका होतात ठेवण्यापासून तर त्यांना रिलीज करण्यापासून, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याला पकडणे. आपण याची पकड कशी ठेवली पाहिजे, जे तुम्ही दिसतंय हे तुमचा वरचा जॉईंट हाताचा, ह्या वरती तुम्हाला ठेवून बरोबर काय काय मुलं काय करतात त्याला असं कशाचे कसे पकडतात किंवा काही मुलं असे पकडतात, जेणेकरून आपल्या हाताची पकड व्यवस्थित राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला ठेवण्याची जी पद्धत असते, हे जो तुमचं कॉलर बोन या ठिकाणी तुम्हाला ठेवून शॉर्ट करायचा असतो. याच्यामध्ये दोन तीन टेक्निक आहेत, जे म्हणजे ग्लाइड असेल, रोटेशन असेल किंवा स्टँडिंग असेल. तर शक्यतो पोलीस भरतीच्या मुलांनी बेसिक म्हणजे याच्यामध्ये ग्लाइड आणि तुम्हाला जे स्टँडिंग पद्धती आहे, ह्या दोन पद्धतीने तुम्हाला गोळा फेकायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण गोळा पकडतो, हे पकडणे आणि रिलीज करणे, ज्यावेळेस तुम्हाला परफेक्ट गोळा पकडता येईल, रिलीज करता येईल, त्यावेळेस तुमच्या जागेवर पण गोळा आउट ऑफ जाईल. त्यासाठी तुम्हाला सगळ्या बेसिक बेसिक गोष्टी करायच्या.
मित्रांनो, तुम्ही ह्या प्रकारे जर गोळाफेकची तयारी केली तर नक्कीच तुमचा गोळा हा आउट ऑफ जाईल. ग्राउंड बरोबर सगळ्यात महत्त्वाचा असतो डाएट. तर डाएटमध्ये आपण काय काय घेतलं पाहिजे? सगळ्यात अगोदर आपण ग्राउंडला जाण्या अगोदर काय काय घेतलं पाहिजे? तुम्ही ग्राउंडला जाण्या अगोदर एक अर्धा तास अगोदर तुम्ही एक केळी, कॉफी, पेंड खजूर यापैकी तुम्ही तिन्हीपैकी कुठलाही एक पदार्थ घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस वर्कआउट झाल्यानंतर आपल्या जी झालेली झीज आहे शरीराची ती भरून काढण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाएट म्हणजे काय काय घेतलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही याच्यामध्ये ज्याच्यातून आपल्याला एनर्जी मिळेल असे पदार्थ तुम्हाला घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही पनीर घेऊ शकता, कडधान्यामध्ये तुम्ही मटकी, हरभरा, मूग हे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर दूध असेल, अंडी असेल, केळी असेल, सफरचंद असेल, जे तुम्हाला फ्रूट अवेलेबल आहेत जे तुम्ही सध्या घेऊ शकता. याचबरोबर तुमची पेंड खजूर असेल, नारळ पाणी असेल, हे तुमच्या सकाळच्या डाएटमध्ये तुम्ही घेऊ शकता. जे मुलं नॉनव्हेज वगैरे खातात या मुलांनी तुमच्या डाएटमध्ये नॉनव्हेज घेतलं पाहिजे. जे मुलं नॉनव्हेज खात नाही तर तुम्ही प-, पनीर असेल, सोयाबीन असेल हे पदार्थ तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
तर तुम्ही या पद्धतीने पोलीस भरतीची तयारी करू शकता आणि यामध्ये नक्कीच तुम्हाला यश भेटेल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.